नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta न्यूज.
गणेश उत्सव हा सर्वांना एकत्र आणून एकोप्यानं आनंद साजरा व्हावा म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. सर्वांनी गणेशोत्सव हा धार्मिक सण आनंदात साजरा करा, पण नियमांचं पालन करणं बंधनकारक असल्याचं प्रतिपादन ASHTI police ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद भुतेकर यांनी केलंय. ASHTI police Thane हद्दीतील कडा पोलीस चौकी येथे शनिवारी शांतता समिती आणि ईद ए मिलादच्या अनुषंगानं बैठक घेण्यात आली होती. यावेळी अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की गणेश उत्सव आपण मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. हे करत असताना गणेश मंडळांनी स्टेज कोसळणार नाही याची दक्षता घ्या, मजबूत ठेवा, रहदारीला अडथळा येणार नाही याची काळजी घ्या, अग्निशमन साधन असावे, विद्युत कनेक्शन अधिकृत घ्या, मूर्तीजवळ स्वयंसेवक असावेत, समाजहिताचे उपक्रम घ्या. तसेच जिल्हाभरात डीजेवर बंदी घालण्यात आली असून जिल्ह्यात 8 डीजेवर कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक यांनी सक्त आदेश दिले असून डीजे चालणारच नाही. तसे उच्च न्यायालयाचे निर्णय आहेत. जुगार, दारू असे गैरकृत्य टाळावे, महिलांची सुरक्षा घ्या, मार्ग आणि वेळ ठरवून घ्या, मिरवणूक होणाऱ्या वाहनांची RTO तपासणी करावी, अनंत चतुर्थी नंतर कोणालाही परवानगी मिळणार नाही, परवानगी नसताना मिरवणूक काढल्यास गुन्हे दाखल होणार असून डीजे रस्त्यावर दिसला तरी कारवाई होणार आहे. यावेळी पोलीस निरीक्षक शरद भुतेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय नरवाडे, NB Suryavanshi, police उपनिरीक्षक कृष्णा शिंदे, पोलीस उपनिरीक्षक नामदेव धनवडे, सरपंच युवराज पाटील, माजी सरपंच अनिल ढोबळे, पत्रकार रघुनाथ कर्डिले, राजेंद्र जैन, नितीन कांबळे, रेहमान सय्यद, किरण जावळे, सागर बोराटे, विघ्नेश तारू, पोलीस कर्मचारी यांच्यासह गणेश मंडळाचे अध्यक्ष, पोलीस मुस्लिम बांधव उपस्थित होते. Tejwarta न्यूज नेटवर्क प्रतिनिधी आयुब मोमीनसह कॅमेरामन रेहमान सय्यद, कडाष्टी.
की SP साहेबांचे सक्त आदेश आहे की डीजे वाजवायचा नाही. दुसरं, आपण स्वतः व्हॉलेंटिअर नेमायचे, म्हणजे मिरवणूक जेणेकरून शांततेच्या मार्गाने चालेल. आणि दुसरं म्हणजे आम्ही आपल्या गणेश मंडळाला वेळोवेळी भेट देणार, त्या ठिकाणी आपण आपले व्हॉलेंटिअर नेमून त्याचे श्री गणेश मूर्तीची पूजा अर्चना व्यवस्थित व्हावी याची दक्षता घेतील. आणि आता पुढील मार्गदर्शन माननीय पोलीस निरीक्षक साहेब करतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कड्यामधील तर हे जे आपले पत्रकार मित्र, प्रतिष्ठित नागरिक, गणेश मंडळाचे अध्यक्ष, सदस्य व इतर प्रतिष्ठित जे विद्यार्थी मित्र वगैरे सगळे जे आहेत त्यांच्यासाठी आज ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत त्या सूचना अशा आहेत. आता गणेश उत्सवाची सुरुवात झालेली आहे. सुरुवात होण्यापूर्वी ASHTIमध्ये आपण शांतता बैठक घेतली होती. तर गणेश उत्सव सुरू होण्यापूर्वी जे जे सूचना आहेत ते आता देण्यात काय अर्थ नाही. आता जे आपण सूचना देणार आहेत, उत्सवादरम्यान आपण काय नियम पाळले पाहिजे आणि विसर्जनाच्या वेळेस कुठली खास सावधगिरी बाळगली पाहिजे, या अनुषंगाने आवश्यक त्या सूचना आपण देणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं गणेश उत्सवाचं स्टेज, त्याची उंची व्यवस्थित असली पाहिजे, ते मजबूत असलं पाहिजे, त्याची कॅपॅसिटी जेवढी आहे तेवढेच लोक त्याच्यावर बसले पाहिजे किंवा तेवढाच लोड त्याला दिला पाहिजे. कधी कधी काय होऊ शकतं की स्टेजवर अतिरिक्त व्यक्तीचा बोजा वाढल्याने किंवा जास्त वजन झाल्याने स्टेज कोसळण्यामुळे मूर्तीला विटंबना होणे किंवा उत्सवामध्ये बाधा येणे, तर हा विषय हा एका गणेश मंडळापुरता किंवा एखाद्या गावापुरता मर्यादित न राहता पूर्ण राज्यभर पसरतो आणि त्याच्यातून मग पुन्हा वेगळे विषय तयार होतात. त्यासाठी आपण ही काळजी घेतली पाहिजे की स्टेज एकदम मजबूत असलं पाहिजे. आग लागली तर आग विझवण्यासाठीची साधनं तुमच्यापाशी असली पाहिजे. तुमचा जो मंडप आहे तो एक तृतीयांश रोडच्या एक तृतीयांश भागातच असला पाहिजे, जेणेकरून एका वाहनाची वाहतूक तरी चालू राहिली पाहिजे फोर व्हीलरची, एवढी जागा तुम्ही रस्त्यासाठी सोडलेली पाहिजे. त्यानंतर बाबा आग विझवण्यासाठी वाळू वगैरे माती, त्यानंतर आग विझवण्यासाठी गॅस हे जे असतं अग्निशामक साधन, ते पण तुमच्या व्यवस्थित असलं पाहिजे. म्हणजे अचानक तुम्हाला काही अडचणी वगैरे आल्या तर ते विझवण्यासाठी कामाला येऊ शकतं. तसेच जे तुम्ही विद्युत कनेक्शन घेता ते कायदेशीर प्रकारे घेतलं पाहिजे आणि गणेश मंडळाच्या पदाधिकारी मंडपाच्या व मूर्तीच्या सुरक्षिततेची व्यवस्था केली पाहिजे. तिथे किमान डे नाईट तुमचे किमान 4-5 तरी स्वयंसेवक हजर असले पाहिजे. तर त्या मंडळ बसविण्याला आणि तुमच्या भक्तीला अर्थ आहे. बऱ्याच वेळा नुसती मूर्ती स्थापन केली जाते, तिथं कोणीच नसतं. आम्ही चेक करायला गेलो ते मंडळात सदस्य भेटत नाही, अध्यक्ष भेटत नाही, राम भरोसे मंडळ स्थापन केल्यासारखं केलं जातं. हे असं न होता तो आपण भक्ती करण्यासाठी किंवा एका शांततामय आनंदमयी वातावरण राहावं आणि आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्सव साजरा करता यावा यासाठी हा उत्सव साजरा करत आहोत. तर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये हा उत्सव हा स्वातंत्र्यासाठी बाबा एकत्र येण्यावर मर्यादा होत्या, त्या मर्यादा हे करण्यासाठी एक धार्मिक उत्सव मान्य लोकमान्य टिळकांनी सुरू केला होता. तर आज त्याच ह्याच्यामध्ये बाबा आपण विधायक कार्य करण्यासाठी, चांगल्या कामासाठी, गल्लीमध्ये विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी किंवा चांगले कुठलेही कार्यक्रम ज्यातून बाबा विद्यार्थ्या किंवा नागरिकापर्यंत चांगला मेसेज जाईल असे मेसेज देण्यासाठीचा हा उत्सव असावा. त्यात महत्त्वाचं दुसरं आणखीन असं आहे की या उत्सवामुळे कुणालाही म्हणजे त्रास होणार नाही याची काळजी पण मंडळाने घेतली पाहिजे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.